मुलांची सुरक्षितता महत्त्वाची असून विविध कायद्याबाबतची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, शाळेमध्ये तक्रार पेटी उपलब्ध असणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती घडवून आणून प्रत्येक शाळा व महाविद्यालयामध्ये एक विद्यार्थिनी एक विद्यार्थी याप्रमाणे पोलीस कॅडेट म्हणून समाविष्ट असणारी बडीकॉप योजना राबवावी, अशी सूचना विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केले. पाच डिसेंबर रोजी अकोला दौऱ्यात शासकीय विश्रामगृहात पोलीस प्रशासनाची बैठक घेऊन विविध विषयांचा त्यांनी आढावा घेतला. त्यावेळी त्या बोलत होत्या. त्यानंतर त्यांनी पत्रकार बांधवांशीही संवाद साधला. आमदार अमोल मिटकरी, माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
कुठे वेगवेगळ्या झालेल्या दंगलींचे प्रश्न, मराठा आरक्षण असे अनेक विषयावरचे प्रश्न लक्षवेधी लागलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या बिझनेस ॲडवायझरी समितीमध्ये जो निर्णय झाला त्याच्यानुसार रोज शासकीय कामकाज म्हणजे काही विधेयकं आणि काही जे आहेत ते वेगवेगळे प्रस्ताव, सरकारी पक्षाचे प्रस्ताव आणि विरोधी पक्षाचे प्रस्ताव याप्रमाणे वीस तारखेपर्यंतचं कामकाज जे आहे ते आमचं चाललेलं आहे. याखेरीज हिवाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेला एकोणीसशे एकवीस साली त्याच्यामध्ये शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या शंभर वर्षापासून विधान परिषदेमध्ये जे जे कायदे आले किंवा विधान परिषदेने जे योगदान दिलं त्याच्यामध्ये रोजगार हमी योजनेसारखा कायदा किंवा त्याच बरोबर पाण्याचं वाटप कशा पद्धतीने व्हावं, आधी शेतीला प्राधान्य, आधी पाण्याचं पिण्याला प्राधान्य, त्याच्यानंतर शेती आणि शेतीनंतर उद्योग असं अग्रक्रम ठरवण्याच्या संदर्भात सुद्धा विधान परिषदेमध्ये तसं पद्धतीने कामकाज झालेलं आहे. त्यामुळे गेल्या शंभर वर्षातल्या प्रस्ताव, चर्चा यांच्या आधाराने आम्ही पुस्तकं तयार करतोय आणि त्याचबरोबर आठ डिसेंबरला आम्ही विधान परिषद ज्यांनी ज्यांनी कव्हर केली, त्यांनी वार्तांकन केलेलं आहे, दीर्घकाळ ज्यांनी वार्तांकन केलेलं आहे त्या पत्रकारांबरोबर एक स्नेह मेळावा सुद्धा आम्ही विधान परिषदेच्या आमच्या सभागृहात सकाळी साडेनऊ ते अकराच्या दरम्यान आयोजित केलेला आहे. आत्ताचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री अमोल मिटकरी आणि शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ माजी आमदार गोपीकिशन बजोरिया हे दोघंही विधान परिषदेतले सदस्य आहेत आणि माजी सदस्यांचा एक मेळावा आम्ही मुंबईमध्ये घेतलेला आहे. आणि नंतरच्या काळामध्ये जसं पत्रकारांना निमंत्रित केलं तसंच मुंबईमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये एक कार्यक्रम घेऊन आजी माजी सदस्यांना निमंत्रित करून शताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीमध्ये होणार.